श्रीस्वामिसमर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज सात डिसेंबर, वार shanivar आणि या दिवशी champashashti जी आहे तर ती आलेली आहे. तर या चंपाषष्ठीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मार्गशीर्ष महिन्यात प्रतिपदेपासून ते षष्टीपर्यंत khandoba चा षडरात्र उत्सव साजरा केला जातो. ज्या दिवशी या उत्सवाची सांगता होते त्या षष्टी तिथीला आपण champashashti जी आहे तर ती साजरी करत असतो. आज shanivar सात डिसेंबरला ही champashashti आहे तर ती साजरी केली जाणार आहे. मार्तंड भैरव अर्थात khandoba हे बहुतांश लोकांचं कुलदैवत आहे. त्यामुळे घरोघरी चंपाषष्ठीनिमित्त आपल्या कुळातील परंपरेप्रमाणे तळी जी आहे तर ती भरली जाते आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याबद्दलची संपूर्ण माहिती जी आहे तर ती सांगणार आहे. आज चंपाषष्ठीच्या दिवशी तळी ही का भरावी, तसेच tali kashi baharvi, तळी भरताना कोणत्या वस्तू घ्याव्यात, तसेच तळी भरताना कोणती आरती म्हटली जाते, त्याचबरोबर जर घरामध्ये कुलदेवताचा टाक नसेल तर काय करावे, या दिवशी नैवेद्य कोणता, मंत्र कोणता, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे त्यांच्यापर्यंतसुद्धा योग्य ती माहिती योग्य वेळेमध्ये पोहोचेल. तर पहा, चंपाषष्ठीला मल्हारी मार्तंड अर्थात khandoba ची तळी भरली जाते. चंपाषष्ठीला तळी भरणे हा कुटुंबातील कुळाचा कुळाचार आहे. त्यामुळे चंपाषष्ठीला प्रत्येक घरामध्ये तळी ही अवश्य भरावी. या दिवशी भगवान शिवशंकरांनी khandoba चा अवतार धारण करून मल्ल आणि मणी या दोन राक्षसांचा वध केला होता आणि म्हणून या दिवशी आपण त्यांना समर्पित म्हणून champashashti साजरी करत असतो आणि घरामध्ये तळी जी आहे तर ती भरत असतो. तर या दिवशी तळी जी आहे तर ती कशी भरावी, तर ही तळी भरण्यासाठी आपल्याला पुरुष लागत असतात, म्हणजे लहान मुलं किंवा पुरुष असेल तरीही चालेल. विषम संख्येमध्ये आपल्याला पुरुषांची गरज जी आहे तर ही तळी भरण्यासाठी पडत असते. मग तुम्ही तीन मुलं किंवा दोन मुलं, एक मोठा पुरुष किंवा पाच व्यक्ती किंवा सात व्यक्ती असे जे आहे तर हे तळी भरण्यासाठी आपल्याला लागत असतात. स्त्रिया ज्या आहेत तर त्या तळी भरत नाही, फक्त पुरुषच ही तळी भरत असतात. तर सर्वप्रथम जे व्यक्ती तळी भरणार आहे तर त्यांच्यासाठी तुम्हाला बसायला आसन टाकायचं आहे. त्यानंतरनं एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, कलशामध्ये पाणी भरायचं आहे. त्यावरून तुम्हाला पाच विड्याची पाने ठेवायची आहेत आणि त्या कलशावरती तुम्हाला एक मोठी खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये तुम्हाला भंडारा भरायचा आहे आणि त्या भंडाऱ्यावरती तुम्हाला एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे. आणि ही जी खोबऱ्याची वाटी आहे तर ही तुम्हाला त्या कलशावरती ठेवायची आहेत आणि हा कलश तुम्हाला ताम्हणामध्ये ठेवायचा आहे. यानंतर त्या ताम्हणामध्ये तुम्हाला या कलशाच्या बाजूने पाच पानं जी आहेत तर ती लावायची आहेत. प्रत्येक पानावरती थोडा थोडा भंडारा टाकायचा आहे, एक सुपारी ठेवायची आहे आणि khandoba चा टाक जो आहे तर तो ठेवायचा आहे. जे सदस्य ही तळी भरणार आहे तर त्यांच्या डोक्यावरती टोपी किंवा रुमाल हा तुम्हाला अवश्य द्यायचा आहे. यानंतरनं हे ताम्हण जे आहे तर ते सर्वांनी येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असा गजर करत तीन वेळा वर खाली वर खाली तुम्हाला करायचं आहे. सर्वप्रथम एका सदस्याने आपल्या डोक्यावरील टोपी जमिनीवर ठेवायची आहे आणि त्यावरती हा ताम्हण आपल्याला ठेवायचा आहे. यानंतरनं त्या वाटीमधला थोडासा भंडारा घ्यायचा आहे आणि देवांना अर्पण करायचा आहे. म्हणजे चार दिशेला आपल्याला असा फेकायचा आहे आणि जे सदस्य आहेत तर त्यांच्या कपाळावर तुम्हाला थोडा थोडा लावायचा आहे. आणि पुन्हा एकदा आपल्याला ती तळी उचलायची आहेत आणि पुन्हा एकदा येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असं म्हणून पुन्हा एकदा एका सदस्याने टोपी काढायची, खाली ठेवायची आणि त्यावरती हा ताम्हण ठेवायचा. पुन्हा एकदा चार दिशेला भंडारा फेकायचा आणि जे तळी भरायला व्यक्ती आहे तर त्यांच्या कपाळावरती लावायचा. असं तुम्हाला तीन वेळा करायचं आहे. आणि हे करून झाले की तुम्हाला शेवटी khandoba ची आरती करायची आहे. तर आरती ही तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तिथून पाहून तुम्ही ही जी आरती आहे तर ही करायची आहे. तर आरती तुम्हाला सांगते मी, बोल खंडेराव महाराज की जय, सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार अशी या आरतीची सुरुवात आहे. तर ही आरती मी तुम्हाला देत आहे, तर तिथून तुम्ही ही शेवटी आरती जी आहे तर ती करायची आहे. आरती करून झाल्यानंतरनं ज्या कलशावरती आपण खोबऱ्याची वाटी ठेवली होती तर ती तुम्हाला मोडायची आहेत, त्याचे तुकडे करायचे आहेत आणि घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला चार दिशेला त्यामधला थोडासा भंडारा आणि ते चार तुकडे फेकायचे आहेत आणि उरलेली खोबऱ्याची वाटी असणार आहे तर ती घरातली सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायची आहेत. आता ही तळी कोणत्या वेळेमध्ये भरावी, तर ही तळी तुम्ही सायंकाळी सहा नंतरनं रात्री दहा वाजेपर्यंत सुद्धा भरू शकता, काही हरकत नाही. तुम्ही या वेळेमध्ये कधीही ही तळी जी आहे तर ती भरायची आहे.
त्याचबरोबर आता या दिवशी आपल्या देवघरामध्ये khandoba चा टाक नसेल तर मग तळी भरावी का? तर पहा, जरी तुमच्या देवघरामध्ये khandoba चा टाक नसेल तरीसुद्धा तळी ही भरली जाते. तुम्ही ही तळी भरू शकता. ही तळी घरात भरल्याने घरातील अन्य अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. आपलं घर जे आहे तर ते सुख समाधानाने भरत राहतं. त्याचबरोबर सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. देवी देवतांचा आशीर्वाद हा आपल्यावरती कायम राहतो. यामुळे गरिबीची सावट जी आहे तर ती आपल्या घरावर कधीही येत नाही. म्हणून वर्षातून एकदा तरी आपल्या घरामध्ये अशी तळी जी आहे तर ती भरायची आहे. त्याचबरोबर जे व्यक्ती तुमच्या घरामध्ये तळी भरणार आहे तर त्यांना तुम्हाला नैवेद्य म्हणजे प्रसाद हा आवर्जून द्यायचा आहे. तर तुम्हाला बाजरीचे रोडगे म्हणजे बाजरीच्या अगदी छोट्या छोट्या भाकरी बनवायच्या आहेत, त्यावरती वांग्याचं भरीत ठेवायचं आहे. वांग्याचं भरीत बनवताना त्यामध्ये तुम्हाला वांगे, कांद्याची पात, मेथीची भाजी जी असते तर या तीन भाज्या मिक्स करून तुम्हाला वांग्याचं भरीत बनवायचं आहे आणि प्रत्येक भाकरीवरती थोडं थोडं भरीत ठेवायचं आहे. असे पाच नैवेद्य तुम्हाला काढायचे आहेत किंवा सात नैवेद्य काढायचे आहेत. सर्वप्रथम हे नैवेद्य आपल्या देवघरातील देवांना नैवेद्य दाखवायचं आहेत आणि यानंतर जे सदस्य तुमच्या घरी तळी भरण्यासाठी आलेले आहेत तर त्यांना एक एक नैवेद्य हा तुम्हाला अवश्य खायला द्यायचा आहे, हा प्रसाद म्हणून द्यायचा आहे. आणि या दिवशी हा प्रसाद वाटायला खूप महत्त्व दिलं जातं. हा प्रसाद वाटल्याने आपल्याला खूप अधिक पटीने पुण्याची प्राप्ती होत असते. वाईट गोष्टी आपल्या आयुष्यातून निघून जात असतात आणि म्हणून असा एक नैवेद्य जो आहे तर तो आपल्या घरामध्ये आज अवश्य बनवायचा आहे. तसेच या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा केला जातो. तर तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य केला तरीही चालेल, परंतु या दिवशी वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी या नैवेद्याला खूप महत्त्व आहे. आता या दिवशी मंत्र कोणता म्हणावा तर या दिवशी महामृत्युंजय मंत्राचं पठण जे आहे तर ते केले जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने अकाली मृत्यूचे संकट हे कधीही येत नाही. तसेच भीती वाटणे किंवा एखाद्या गोष्टीची फसवणूक होणे यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्यासोबत घडत नाही. म्हणून या दिवशी तुम्हाला जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा महामृत्युंजय मंत्राचा जप जो आहे तर तो अवश्य करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये नागदिवे लावले जातात कुटुंबाच्या प्रगतीसाठी. तर हे कणकेचे नागदिवे बनवले जातात. आपल्या घरातील जे सदस्य असतात तर त्यांच्या दुप्पट हे नागदिवे बनवले जातात. जसे की पाच व्यक्ती असेल तर दहा नागदिवे बनवले जातात. यामध्ये तूप घालून आपल्याला दुहेरी कापसाची वात लावायची असते आणि या दिव्यांनी आपल्या देवघरातील देवांना ओवाळायचं असतं आणि हे दिवे आपल्या घरामध्ये लावायचे असतात. तर असे नागदिवेसुद्धा तुम्ही आजच्या दिवशी घरामध्ये लावू शकता. जर घरामध्ये सुतक असेल तर तळी ही भरली जात नाही आणि घरातल्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर त्या स्त्रीने त्या दिवसासाठी साईटला राहायचं आहे, कोणत्याही नैवेद्याला हात लावायचा नाही, तरच तुम्ही ही तळी घरामध्ये भरू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.